हे बघा मित्रांनो, आपण आपल्या मोटरीकडं चाललेलो आहे एरीवरती मोटर चालू करायला. तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवतोय मी. गहू पेरलेला आहे, गव्हाचं उत्पन्न किती होतं, काय होतं ते तुम्हाला पूर्णपणे सांगतोय. पहिले आपण आता मोटर चालू करू. हे बघा मित्रांनो, आमच्याकडे अशी परिस्थिती, मोटर चालू करायला एरीवरती जावं लागतं, गबळ हे बघून घ्या मित्रांनो. अशी परिस्थिती आमच्याकडं, जवळपास गबाळातून जावं लागतं. हे बघून घ्या मित्रांनो, चाललेलो आहे आपण मोटर चालू करायला आता. हे बघा आमची विहीर आहे. हे बघा स्टार्टर सगळं उंदरानं वायर खाऊन घेतलेले आहे मित्रांनो. हे बघा स्टार्टरचा पार हे झालं, अशी परिस्थिती मित्रांनो. हे बघा आता आपण मोटर चालू करतोय. सकाळचे 8 वाजलेले मित्रांनो. हे बघा असे स्टार्टर बटन दाबूनही मोटर चालू होत नाही इकडं. हे बघा. आता हे अशी काडी लावावी लागते मित्रांनो. हे बघा अशी काडी लावावी लागते मोटरीला, तेव्हा मोटर चालू होती मित्रांनो. हे बघा आता इथं पाणी पाईप आहे मित्रांनो. हे बघा मोटर चालू झालेली आहे. आता चला आपण बघू आता मोटर तिकडे चालू झाली का. आता तिकडे पाणी निघतंय का बघू आता. चला तर मित्रांनो, आपण आता डायरेक्ट वावरात जाऊ. हे बघा मित्रांनो, पाणी आलेलं आहे. हे बघा आपण हा गहू पेरला होता, आंबणी चालू आहे, बघून घ्या मित्रांनो. ग्रीन गोल्डचा गहू आहे हा. दुसरं पाणी चालू आहे मित्रांनो. गहू पेरला होता आपण मित्रांनो बघा 15 तारखेला, आज 27 तारीख आहे. 12 दिवस झालेले मित्रांनो, आंबवणीची वेळ झालेली गव्हाला.
ग्रीन गोल्डचा गहू मित्रांनो. त्याला आपण खाली खत टाकलेलं आहे मित्रांनो. आता 12 दिवसांनी आंबवून देतोय. ग्रीन गोल्डचा 21 नंबरचा गहू मित्रांनो. किती आवरेज देतो माहीत नाही. पहिलाच हे बघा मित्रांनो, पहिल्याच वर्षी आपलं ग्रीन गोल्ड करायचा. मागच्या वर्षी आपण 496 केला होता मित्रांनो गहू. तर याला आता कोणतं खतं टाकावा, युरिया कधी मारावा, काय कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. बघून घ्या असा गहू मित्रांनो. हे बघून घ्या. आता याला आंबवण चालू आहे मित्रांनो. तर 12 दिवस झालेले आता. आता हे 1 एकर क्षेत्र आहे मित्रांनो आपलं आलं, बघून घ्या. 1 एकरामध्ये 2 बॅगी पडलेल्या आहे 20-20 किलोच्या. तर जवळपास 1800 रुपयाला एक बॅग, म्हणजे 3600 रुपये एकरी बियाचा खर्च मित्रांनो. 3600 रुपये बियाचा खर्च आणि जवळपास पेरायचा खर्च ट्रॅक्टरचा 1400 रुपये मित्रांनो. 1400 रुपये पेरायचा आणि 3600 रुपये बियाचा खर्च. आणि मित्रांनो खाली वावरामध्ये मक्का निघल्याच्या नंतर नांगऱ्या मारल्या, नांगऱ्याच्या नंतर रोट्या केला, रोट्याच्या नंतर पेरलं. आता पहिलं पाणी दिलं पेरल्याच्या नंतर, जेव्हा ज्या दिवशी पेरला त्याच्या दुसऱ्या दिवशी पाणी दिलं, त्या दिवशी काही भरलं आणि दुसऱ्या दिवशी काही भरलं. तर बघून घ्या मित्रांनो, आता हे किती आवरेज देतो. दुकानदारांना सांगितलं एका बॅगीला जवळपास 10 ते 11 क्विंटल सांगितलेलं आहे मित्रांनो. म्हणजे एकरी जवळपास 20-22 क्विंटल होईन म्हणजे तुम्हाला आवरेज. बघू आता हे बाई पाणी चालू आहे मित्रांनो, बघून घ्या हे बा पाणी. आत्ताच आपण मोटर चालू करून आलेलो आहे. आता आंबोनी चालू केलेली. त्याच्यात असे काही ठिकाणी पाणी चढत नाही मित्रांनो, बघून घ्या. थोडे वाकडे तिकडे वाफे राहत असते मित्रांनो.
चला तर मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा मला, तर आता पुढं कोणतं खतं टाकू, फवारणी कोणती घेऊ. बघा मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा कोणती फवारणी घेतली पाहिजे, कोणतं खाद्य वापरलं पाहिजे, आता काय केलं पाहिजे, किती दिवसाला पाणी दिलं पाहिजे. ज्या ज्या मित्रांना शेतीचा पूर्ण अभ्यास आहे त्या त्या मित्रांनी आपल्याला सहकार्य करा मित्रांनो. चला तर मित्रांनो, धन्यवाद.